तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज परत एक महत्त्वपूर्ण योजना, महत्त्वपूर्ण माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय. तर आजची जी काही माहिती असणार आहे ती विधवा महिलांसाठी नक्कीच महत्त्वपूर्ण असणार आहे, कारण की महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्रातील जे काही विधवा महिला असणार आहे त्यांच्यासाठी vidhwa pension yojana ही महत्त्वाची योजना सुरू करण्यात आलेली आहे. ज्या योजनेअंतर्गत आता ज्या काही महिला विधवा असणार आहेत त्या अशा महिलांना प्रति महिना दोन हजार रुपयाचं आर्थिक अनुदान इथे त्यांच्या अकाउंटवर डेबिटद्वारे ऑनलाईन ट्रान्सफर करण्यात येणार आहे. ही महत्त्वपूर्ण योजना खास ज्या काही महाराष्ट्रातील विधवा महिला असणार आहे त्यांच्यासाठी योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर आता या योजनेसाठी, विधवा योजनेसाठी, विधवा पेन्शन योजनेसाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज प्रोसेस काय आहे, विधवा पेन्शन योजनेसाठी पात्रता काय आवश्यक लागणार आहे, विधवा पेन्शन योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणती, याची ए टू झेड माहिती, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तसेच मित्रांनो अजून एक महत्त्वाची माहिती म्हणजे हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या ओळखीची जी काही विधवा महिला असेल अशा महिलांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या योजनेचा फायदा होईल. चला तर विधवा पेन्शन योजनेची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर सर्वात अगोदर vidhwa pension yojana म्हणजे काय, काय योजना आहे याची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. एखाद्या महिलेच्या पतीचा आकस्मिक किंवा अन्य कारणास्तव मृत्यू झाल्यानंतर महिलांना एखाद्या कोणत्याही आधार नसतो. त्यासाठी हीच बाब लक्षात घेऊन महाराष्ट्र सरकारने विधवा महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी, बळकट करण्यासाठी, स्वावलंबी बनविण्यासाठी, आपलं आयुष्य जगण्यासाठी राज्य शासनाच्या महाराष्ट्र महिला कल्याण विभागाकडून विशेष विधवा महिलांसाठी vidhwa pension yojana ही सुरू करण्यात आलेली आहे. तर या योजनेच्या माध्यमातून लाभार्थी विधवा महिलांना दोन हजार रुपये प्रति महिना पेन्शन इथे दिली जाणार आहे. म्हणजे प्रत्येक दर महिन्याला दोन हजार रुपये त्यांच्या विधवा महिलांच्या अकाउंटवर ऑनलाईन पद्धतीने ट्रान्सफर करण्यात येणार आहे. तर vidhwa pension yojana राज्यातील आर्थिक दुर्बल घटकातील विधवा महिलांसाठी खास महाराष्ट्र राज्य सरकारकडून सुरू करण्यात आलेली आहे. या पेन्शन योजनेचा मुख्यत्वे हेतू पतीच्या मृत्यूनंतर विधवा महिलांना समाजात उंच मान करून जगता यावं आणि शासनाकडून देण्यात येणाऱ्या पेन्शन रकमेमुळे कोणावरही अवलंबून न राहता स्वतःच्या मूलभूत गरजा भागवता याव्यात, हा या योजनेचा मुख्य उद्देश असणार आहे. तर चला तर या योजनेबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तसं पाहायला गेलं तर या योजनेचं पूर्ण नाव इंदिरा गांधी vidhwa pension yojana अशा प्रकारे आहे. तर सर्वात अगोदर विधवा निवृत्ती वेतन योजनेसाठी पात्रता काय, जर तुम्हाला या योजनेअंतर्गत अर्ज करायचा असेल तर यासाठी काही आवश्यक पात्रता दिलेली आहे. जर त्या पात्रतेमध्ये तुम्ही बसत असाल तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. तर पात्रता काय आहे, अर्जदार विधवा महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असली पाहिजे. अर्जदार बँक अकाउंट आधार कार्ड सोबत जोडलेले असावे. म्हणजेच जे काही विधवा महिला असणार आहे त्यांचे अकाउंट हे बँक आधार कार्डला लिंक असणे आवश्यक आहे, म्हणजेच एन पी सी आय अशा प्रकारे लिंक असलेले आवश्यक आहे. जर लिंक नसेल तर काळजी करू नका, तुम्हाला फक्त सोपं तुमच्या बँकेत जायचं आहे आणि तुमच्या बँकेत गेल्यानंतर बँके अकाउंटला आधार कार्ड लिंक करायचं, एवढंच तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म द्यायचा आहे, तर तुमच्या बँकेला आधार कार्ड लिंक होऊन जाईल. नंतर तिसरी अट म्हणजे विधवा अर्जदार महिला दारिद्र्य रेषेखालील असल्यास त्यांना विशेष प्राधान्य इथे दिले जाणार आहे. म्हणजे जे काही दारिद्र्य रेषेखालील विधवा महिला असणार आहे त्यांना इथे विशेष प्राधान्य इथे दिलं जाणार आहे. अर्जदार विधवा महिलांना वार्षिक उत्पन्न एकवीस हजार रुपयापेक्षा कमी असलं पाहिजे. सदर योजनाचा लाभ घेण्यासाठी विधवा महिलांसाठी वयोमर्यादा जास्तीत जास्त पासष्ट वर्षापर्यंत असावी. म्हणजे तर जर तुम्हाला या योजनेअंतर्गत अर्ज करायचा असेल तर जास्तीत जास्त तुमचं वय हे पासष्ट वर्षापर्यंत असलं पाहिजे. त्या या योजनेअंतर्गत अर्ज करू नका, या योजनेअंतर्गत अर्ज करू शकत नाही. परंतु मित्रांनो लक्षात घ्या, पासष्ट वर्षापुढील महिलांनी काय करायचं, तर मित्रांनो त्यामध्ये तुम्हाला श्रावण बाळ जी काही योजना असणार आहे त्या योजनेअंतर्गत अर्ज करून तुम्ही त्या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. आता विधवा पेन्शन योजनेचे काय उद्दिष्ट दिलेले आहे तर ती कोणती, तर खेड्यापाड्यात पतीच्या मृत्यूनंतर त्यांच्या पश्चात पत्नीला आणि मुलांना कोणताही दुसरा आधार नसतो. परिणामी त्यांची आर्थिक परिस्थिती कमकुवत होत जाते. यामुळे त्यांच्या दैनंदिन गरजा भागविण्यासाठी कोणता तरी उपाय केला पाहिजे. हा मोलाचा विचार बाळगून महाराष्ट्र शासनाकडून महिलांना दरमहा दोन हजार रुपये अशी अंदाजित रक्कम विधवा पेन्शन योजनेअंतर्गत विधवा महिलांना इथे देण्यात येत आहे. तर या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे आधार नसलेल्या राज्यातील गरीब, निर्धन व विधवा महिलांना आर्थिक मदत देऊन त्यांच्या गरजा पूर्ण करताना चांगलं आयुष्य जगता यावं यासाठी स्वावलंबी बनवणे हाच या योजनेचा मुख्य उद्देश असणार आहे. तर महिला विधवा पेन्शन योजनेचे काही लाभ आणि फायदे इथे दिलेले आहेत, तर कोणते लाभ आहे, काय फायदे आहे ते जाणून घेणे आवश्यक आहे. तर शासनाकडून सुरू करण्यात आलेल्या विधवा पेन्शन योजनेचा फायदा महाराष्ट्र राज्यातील महिलांना मोठ्या प्रमाणात होत आहे. विधवा महिलांसाठी सुरू करण्यात आलेल्या या सरकारी योजनेच्या खालीलप्रमाणे फायदा इथे दिलेला आहे. या योजनेअंतर्गत पूर्वी महिलांना सहाशे रुपये मानधन इथे प्रत्येक महिन्याला दिलं जात होतं, परंतु आता यामध्ये वाढ करून आता दोन हजार रुपये इतकी रक्कम इथे काढण्यात आलेली आहे. आणि ज्या काही दारिद्र्य रेषेखालील महिला होत्या त्यांना इथे पूर्वी नऊशे रुपये मानधन इथे दिलं जात होतं, त्यांच्यात पण मानधनात आता वाढ करण्यात आलेली आहे. आता जर संबंधित महिलेला फक्त मुली असतील तर अशा परिस्थितीत मुलगी पंचवीस वर्षाची होईपर्यंत किंवा मुलीचे लग्न झाल्यापासून हा फायदा कायमस्वरूपी असेल. म्हणजेच जर तुमच्याकडं फक्त विधवा महिलांकडे मुलीच असेल तर तुम्ही तुमच्या मुलीचं वय पंचवीस वर्ष जरी झालं तरी तुम्ही या योजनेअंतर्गत लाभ इथे मिळवू शकता. विशेष म्हणजे शासनाकडून मिळणारे हे पेन्शन किंवा अनुदान विधवा महिलाच्या थेट बँक खात्यात डीबीटीद्वारे ऑनलाईन पद्धतीने ट्रान्सफर केले जाते. हा एक महत्त्वाचा फायदा प्रत्येक महिला विधवा महिलांना इथे होत आहे. आता यानंतरचा टॉपिक म्हणजे मित्रांनो सर्वांनाच आवश्यक आहे, कारण की विधवा पेन्शन योजनेसाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर यासाठी काय आवश्यक कागदपत्रे लागतात, तर ती कोणती, तर अर्जदार विधवा महिलाचा आधार कार्ड असणे आवश्यक आहे. गॅस कनेक्शन असल्यास तुम्हाला ते ॲड्रेस प्रूफ म्हणून गरजेचं पडेल. इथे तुमचा पासपोर्ट आकाराचा फोटो, वयाचा पुरावा, उत्पन्नाचा दाखला, पतीचं मृत्यू प्रमाणपत्र, बँक पासबुकची झेरॉक्स, चालू मोबाईल क्रमांक, पत्त्याचा पुरावा, जातीचा दाखला अशा प्रकारे जवळपास आठ ते नऊ डॉक्युमेंट तुम्हाला इथे आवश्यक लागणार आहेत. ही संपूर्ण डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असतील तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. यानंतरचा टॉपिक म्हणजे विधवा महिला या महाराष्ट्रातील अर्ज कसा करू शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला जर विधवा महिला योजना या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर तो अर्ज करण्याची प्रोसेस पण खूप सोपी ठेवण्यात आलेली आहे. सदर योजनांसाठी फक्त आपले सरकार पोर्टलवरून ऑनलाईन किंवा ऑफलाईन दोन्ही पद्धतीने तुम्ही ते अर्ज करू शकता. परंतु सध्या त्यासाठी सुद्धा संबंधित कार्यालयाला तुम्हाला इथे भेट द्यावी लागते. त्यामुळे सर्वप्रथम पात्र व लाभार्थी विधवा महिलांना संबंधित योजनेचा अर्ज, अर्जाचा नमुना जो काय ॲप्लिकेशन फॉर्म असणार आहे त्याचा ॲप्लिकेशन फॉर्मची प्रिंटआउट काढायची आणि तो संपूर्ण ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला इथे संबंधित अधिकाऱ्याकडे जिल्हाधिकारी कार्य कार्य जिल्हाधिकारी कार्यालयात तुम्हाला इथे सबमिट करायचा आहे. तर जो काय ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो कशा प्रकारे आहे तर त्याची पण संपूर्ण माहिती व्हिडिओच्या समोर मी सांगतो. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हा जी आर असणार आहे. यामध्ये पण संपूर्ण माहिती या योजनेबद्दलची दिलेली आहे. यामध्ये विविध अशा तीन प्रकारच्या योजना दिलेल्या आहेत. त्या योजनेची पात्रता, आवश्यक पात्रता काय आहे, लाभ काय आहे, त्याची संपूर्ण माहिती या पी डी एफमध्ये दिलेली आहे. तर जो काय ॲप्लिकेशन फॉर्म असणार आहे त्याची पण प्रिंटआउट यामध्ये दिलेली आहे. इथे पाहू शकता अशा प्रकारे ॲप्लिकेशन फॉर्म आहे. यामध्ये तुम्हाला तुमची संपूर्ण माहिती लिहायची आहे. अर्जदाराचे संपूर्ण नाव, पत्ता, जन्मतारीख, अधिवास, व्यक्तींची संख्या, कुटुंबातील, इथे तुमची कास्ट, इथे तुमचा निराधाराचा प्रवर्ग, नंतर इथे तुमची संपूर्ण माहिती इथे तुम्हाला अगदी काळजीपूर्वक इथे एंटर करायची आणि संपूर्ण माहिती एंटर केल्यानंतर हा ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला तुमचा जवळचं जे काही जिल्हाधिकारी कार्यालय असेल, तलाठी कार्यालय असेल, तहसील असेल, तिथे जाऊन तुम्हाला जिल्हा परिषद तिथे जाऊन तुम्हाला या योजनेसाठी ऑफलाईन अर्ज सबमिट करायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे संपूर्ण प्रोसेस आहे. मित्रांनो, अर्ज करत असताना जर तुम्हाला कुठे काय अडचण येत असेल तर नक्की मध्ये कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे मदत करेल. तर मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.